हॅलो, केस खूप पांढरे झालेत आणि केस काळे करण्यासाठी सगळे उपाय करून थकलात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. मेहंदी म्हणजेच हिनाचा वापर करून आपण आपले केस जे आहे ते काळे करू शकतो. अगदी सहा ते सात महिने हे केस तसेच काळे राहतात, एकही पांढरा केस तुम्हाला दिसणार नाही याची शंभर टक्के खात्री आहे. फक्त व्हिडिओ जो आहे तो काळजीपूर्वक पहा आणि यामध्ये मी ज्या स्टेप्स सांगितलेल्या आहेत त्या सर्व फॉलो करा. याने तुमचे पांढरे झालेले जे केस आहेत ते सहा ते सात महिन्यांसाठी काळे होतील आणि तुमचे केस जर डल झाले असतील तसेच ते रफ झाले असतील तर ते अगदी सिल्की होतील, शायनी होतील. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा एक लोखंडी भांडं घ्यायचं आहे. तुमच्याकडे लोखंडी तवा असेल, कढई असेल तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला मेहंदी घ्यायची आहे. इथे माझ्याकडे दोन तीन प्रकारच्या हिना पावडर आहेत, त्या मी इथे वापरलेल्या आहे. इथे आहे पहिली नुपूरची हिना. तुमच्याकडे जी मेहंदी पावडर असेल ती तुम्ही वापरू शकता. शक्यतो केमिकल विरहित जी मेहंदी पावडर असते तीच वापरा. त्याने मिळालेला जो कलर आहे तो दीर्घकाळ टिकतो. मेहंदीमध्ये असे अनेक पोषक तत्व आहेत जे आपल्या केसांना मजबूत बनवतात, स्ट्रॉंग बनवतात. म्हणून तीन ते चार महिन्यानंतर आपण केसांना मेहंदी आवर्जून लावावी. त्यानंतर इथे माझ्याकडे आहे निशा ब्रँडची नॅचरल ब्लॅक मेहंदी आणि निशा ब्रँडचीच नॅचरल ब्राऊन मेहंदी. मी या तिन्ही पॅकेटचा वापर केला आहे कारण मला थोडासा ब्लॅक कलरही केसांसाठी हवा आहे आणि थोडासा ब्राऊन शेडमध्येही मला केस हवे आहेत, म्हणून मी या तीन प्रकारच्या हिना पावडरचा वापर केला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही कोणत्याही एका ब्रँडची मेहंदी पावडर वापरू शकता. आता ही जी मेहंदी पावडर आहे ती आपल्याला ज्या दिवशी लावायची आहे त्या दिवशी आदल्या रात्रीच आपल्याला भिजत ठेवायची आहे. आता यामध्ये मी एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट ॲड करत आहे, तो म्हणजे आवळा पावडर. आवळा पावडर ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तरीही चालेल. साधारणतः चार चमचे आवळा पावडर मी इथे घेतलेले आहे. ही आवळा पावडर घेण्याचं मुख्य कारण म्हणजे याने माझे केस सहा ते सात महिन्यांसाठी काळे तर राहणारच आहेत, शिवाय जो केसांना ऑरेंज कलर येतो तो यामुळे येणार नाही. केस पूर्णतः काळे आणि ब्राउनिश तुम्हाला दिसायला लागतील. आता चौथी गोष्ट यामध्ये आपल्याला ॲड करायची ती म्हणजे चहा पावडरचं पाणी. मी साधारणतः एक ग्लास पाण्यामध्ये चहा पावडर ॲड केलेली आहे. दोन ते तीन चमचे चहा पावडर ॲड करून मग त्याचं डिकॉक्शन तयार करून घेतलेलं आहे. चहा पावडर ॲड केल्यानंतर सात ते आठ मिनटं व्यवस्थित आपल्याला हे उकळू द्यायचे आहे. म्हणजे चहा पावडरचा जो ब्राऊन रंग आहे तो आपल्या या पाण्याला येईल आणि मग तोच कलर आपल्या केसांना येईल. आपल्याला माहिती आहे की जर चहा एखाद्या वस्तूवर सांडला, एखाद्या कपड्यावर सांडला तर त्याचे डाग लवकर जात नाही. त्याचप्रमाणे जर आपण केसांना चहा पावडरचा वापर केला तर तो कलर आपल्या केसांना खूप दिवस टिकतो. आता हे जे चहा पावडरचं पाणी ते थोडं थोडं आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे आणि आपली मेहंदी मिक्स करत जायचं आहे. सुरुवातीला एकदम जास्त पाणी ॲड करू नका, त्यामुळे आपली मेहंदी जी ती पातळ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडं थोडं जसा अंदाज येईल तसं पाणी यामध्ये ॲड करत जा.
मेहंदी कालवल्यानंतर व्यवस्थित ती रात्रभर लोखंडी भांड्यामध्ये भिजली की तिला आणखीन काळा रंग प्राप्त होतो आणि तोच काळा रंग जो आहे तो आपल्या केसांना लागतो आणि पुढचे सहा सात महिने तरी आपले केस पांढरे दिसत नाही. ही जी भिजवलेली मेहंदी आहे ती लावल्यानंतर तुम्ही केसांना इंडिगो पावडरही लावू शकता, त्यामुळे तुमचे केस अगदी काळे दिसतात आणि तेही सहा ते सात महिन्यांसाठी एकही पांढरा केस तुम्हाला दिसणार नाही. आता ही इंडिगो पावडर म्हणजे काय आणि ती केसांना कशी लावायची याचा व्हिडिओ जो आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओही नक्की पहा. आणि इंडिगो पावडर नेहमी मेहंदी लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी लावायची असते, त्यामुळे हा व्हिडिओ आधी पहा आणि मग तो व्हिडिओ तुम्ही पाहून त्याप्रमाणे केसांना उपाय करू शकता. आता आपली ही जी मेहंदी ती आपल्याला रात्रभर भिजत ठेवायची, त्यानंतर दुसऱ्या दिवशी केसांना लावायची आहे. मेहंदी केसांना लावण्याआधी केस स्वच्छ धुतलेले असावे. तेल जर केसांना असेल तर मेहंदी व्यवस्थित लागणार नाही आणि केस मस्तपैकी विंचरून मग ही मेहंदी केसांना लावा. साधारण तीन तास ही मेहंदी केसांना ठेवा आणि मग केस धुवून टाका. पहा, अगदी दोन ते तीन तासातच तुमचे केस काळे झालेले तुम्हाला दिसतील. व्हिडिओ जर आवडला तर लगेच लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.